आपल्या माध्यमातून मी शिक्षण मंत्री महोदयांना विचारू चार श, या ठिकाणी विचारणा करतोय की या ठिकाणी पी एफ ची जी रक्कम आहे ती सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा सहा सहा महिने ते वर्षभर या ठिकाणी उपलब्ध होत नाही आणि कारण सांगितलं जाते की बजेटची तरतूद नाही खऱ्या अर्थानं सेवानिवृत्त झाले झाल्या लगेच त्या ठिकाणी पी एफ ची रक्कम ही त्यांना अदा झाली पाहिजे याबाबत आपल्याकडून काय कार्यवाही होणार त्याचबरोबर त्यांना जे पी एफ च्या रक्कम जे सर्व्हिसमध्ये त्यांना त्यांच्या ज्या पोच पावत्या असतात की वर्षाला रक्कम किती जमा झाली त्याचंही अद्याप कुठल्याही प्रकारची कार्यवाही होत नाहीये सांगितलं जातं की एन आय सी कडून ते प्रलंबित पडलेलं आहे गेले मला वाटते दोन हजार एकवीस पासून त्यांना पावत्या आधी झालेल्या नाहीत त्या कधीपर्यंत होणार सभापती महोदय हा विषय तपासून घेतला जाईल आपल्याशी या संदर्भामध्ये संवाद साधून हे वेळेत हे काम पूर्ण झालं पाहिजे या संदर्भात नियोजन केलं जाईल ज्ञानेश्वर मात्र